Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की माझी ना खूप तयारी चालू आहे. मी भरपूर पुरण बनवलं आहे, सांबारवड्या खूप साऱ्या बनवून ठेवल्या आहेत. तर ते कशासाठी हे मी तुम्हाला सांगितलं होतं की गुढीपाडव्यासाठी. आता गुढीपाडव्यासाठी म्हटलं एवढं सगळं मी बनवणार नाही, तर ते मी कुठे घेऊन जाणार आहे, <clears throat> काय घेऊन जाणार आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर इथे बघा, सांबारवडीची जी चटणी असते त्या चटणीची इथे नितीन तयारी करत होते. तर हे आम्ही सकाळीच तया तयारी करायला घेतलं होतं. नितीन इथे बघा कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची याची हिरवी चटणी बनवत होते. इथे बघा अर्धी चटणी बनवून झाली होती आणि बाकीची उरलेली ते बनवत होते. तर इथे हिरवी चटणी रेडी होती आणि दुसऱ्या साईडला त्यांची चिंचेची जी चटणी आहे, खजूर आणि चिंचे, ती तीसुद्धा तयार झाली होती. आणि साईड बाय साईड मी इकडे डाळ भात भाजी चपातीसुद्धा बनवून घेतली होती आणि पटापट आम्हाला आवरून निघायचं होतं. तर हे बघा इथे आम्ही सगळं आमचे डबे सगळे पॅक केले होते आणि आम्ही निघालो होतो लोखंडवाल्यामध्ये स्प्रिंग रू टॉवरमध्ये. इथे गुढीपाडव्यानिमित्त एक छान कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमामध्ये यावर्षी आम्ही सहभागी होणार होतो. या बिल्डिंगमध्ये गुढीपाडव्यानिमित्त फूड काउंटर लावले जातात आणि त्यामध्ये आम्हीसुद्धा यावेळी पार्टिसिपेट करणार होतो. तर हे बघा इथे आमचं सामान येऊन पोहोचलं होतं आणि आमच्या मुलीसुद्धा तयारीला लागल्या होत्या. बघा इथे सुजितसुद्धा खोपोलीवरून आला होता आमची हेल्प करण्यासाठी. तर बघा इथे मी गॅस गॅस चालू केला आणि भज्याची मी तयारी करत होते, कारण बॅटर वगैरे सगळं मीनाक्षीनी घरी तयार करून ठेवलं होतं, कारण इथे येऊन आम्हाला गरम गरम भजी सर्व करायची होती. तर इथे मी गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवलं होतं, कारण आम्हाला यायला थोडासा उशीर झाला होता, कारण फर्स्ट टाईम होतं, माहीत नव्हतं की किती वाजता यायचं वगैरे. तर आम्हाला थोडासा अर्धा पाऊण तास उशीर झाला, कारण त्या अगोदरच फूड काउंटर बाकीचे जे आहेत ते चालू झाले होते आणि आमची इकडे तयारी पण चालू झाली होती. इथे मी माझं तेल आता गरम होत आलं आहे. श्रावला पण मी सांगत होते की बाबू बस बघ नीट व्यवस्थित सगळे जे घ्यायला येणार आहेत त्यांना सगळ्यांना व्यवस्थित हँडल करायचं आहे. तर बघा इथे सगळेजणं खूप छान तयारीला लागलेच होते. माझं तेल पण ऑलमोस्ट गरम होत आलं होतं आणि इथे बघा भजी माझी रेडी पण नव्हती झाली तरी आमच्याकडे इन्क्वायरी चालू झाली होती. हळूहळू आता आमच्याकडे कस्टमर यायला सुरुवात होणारच होती. तर आम्ही पण बघत होतो, कारण समोर कार्यक्रम पण खूप छान चालू होता, तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा इकडे मीनाक्षी आली आहे, कारण मीनाक्षी चालत येत होती, मी गाडीवर पटापट निघून आली होती समोर. सगळे तुम्हाला हाय करत आहेत, गुढीपाडव्याच्या शुभेच्छासुद्धा देत आहेत. तर इथे बघा मीनाक्षी आली, ती आल्याबरोबर आम्ही दुसरी दुसरा गॅस लावला आणि आमचे बघा फूड आयटम होते सांबारवडी, चना डाळ, चना मुगडाळ भजी, पुरणपोळी, दहीवडा, मठ्ठा, हे सगळे आम्ही फू काउंट पदार्थ बनवले होते जे इथे आम्ही विकायला काउंटरवर ठेवले होते. आणि इथे बघा कार्यक्रम खूप असं सुंदर चालू होता. <clears throat> प्रभात फेरी वगैरे खूप छान असा कार्यक्रम इथे केला जातो. आणि इथे मेन विशेष काय होतं माहिती आहे, इथे ना त्यांनी महाकुंभ थीम ठेवलेली होती आणि जे जेवढे पण डान्स इथे झाले सगळे सर्वच्या सर्व ते महाकुंभच्या नुसारच तिथे ठेवण्यात आले होते. बघा इतके सुंदर नृत्य इथे होते, इतके सुंदर नृत्य सादर करण्यात आले होते ना, असं मन खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं एवढं सुंदर बघून. तर इकडे डान्स पण चालू होते आणि या साईडला आमची सगळी तयारी पण चालू होती, कारण आता आमच्या काउंटरला कस्टमर यायला सुरुवात झाली होती. इथे बघा ध्रुवी जी आम्ही चटणी नितीननी चटणी बनवली होती हिरवीवाली, ती चटणी डब्यामधून घेऊन सर्व करायला इकडे ठेवत होती. आणि या साईडला बघा आम्ही दोघी पण एक एक साईडला मी पुरणपोळी गरम करून देत होती आणि दुसऱ्या साईडला मीनाक्षी जी आहे ती गरम गरम भजी सांबारवडी सगळं बनवून देत होती. तर बघा जेवढे आमच्याकडे कस्टमर येत होते ना ते सगळे कस्टमर मुलं सांगत होते की तुमचा जो तुमचे जे पदार्थ आहेत ते खूप छान झालेले आहेत आणि आमच्या मुली ज्या आहेत त्या खूप छान एक्सप्लेन करत होत्या की आमच्या पदार्थांमध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत. खूप छान ते एक्सप्लेन करत होत्या. आणि बघा या साईडला आमच्या बिल्डिंगमधले पण आले होते. तर आमची जी मुलं आहेत ना, आमच्या मुलांनी इतक्या छान पद्धतीने सगळं काउंटर सांभाळलं ना. आम्ही दोघी तर फक्त बनव बनवत होतो, पण हे अख्खं जे काउंटर आहे ते आमच्या ह्या तीन चार मुलांनी सांभाळलेलं आहे. आमची पुरुष मंडळी पण होती, ते कॅश घ्यायला होती, पण मुलांनी खूपच उत्तमरित्या काउंटर सांभाळलं होतं. बरं, <clears throat> इथे कुणाचं आमचं काय चालू आहे आणि इथे सुलभाचं काय चालू आहे, वेळात वेळ काढून आनंद कसा शोधायचा हे फक्त आणि फक्त सुलभाकडून शिकावं. एवढ्या सगळ्या गडबडीतसुद्धा तिने छोटासा डान्स केलाच केला. याला म्हणतात की वेळात वेळ काढून आनंद शोधणे. आणि या साईडला पण बघा अजून इकडे खूप सारे कार्यक्रम होते, खूप भारी वाटत होतं, पण आम्हाला ते सगळं बघायला वेळ मिळत नव्हता, कारण आम्ही इकडे आमचं काउंटर चालू होतं. आमच्या काउंटरवर खूप म्हणजे भजी, पुरणपोळी, दहीवडा, सांबारवडी, दहीवडा हे सगळं म म्हणजे एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक एक चालूच होतं. इथे बघा मीनाक्षीचा हात काही थांबत नव्हता. मी एका पाठोपाठ पुरणपोळी गरम कर करून देत होती <clears throat> आणि तेवढ्यात नितीन इथे आले आणि विचारतात की काय सगळं व्यवस्थित चालू आहे ना. तर मी एवढी खुश झाली होती, कारण पुरणपोळ्या ज्या आहेत त्या ऑलमोस्ट अर्ध्या संपत आल्या होत्या, सांबारवडी संपत आली होती, भज्याचं बॅटर अर्धं बॅटर संपलं होतं. आणि इथे बघा हे जे कस्टमर आहेत ते जे आमचा जोही पदार्थ घेत होते ना, आमच्या मुली त्यांना खूप छान एक्सप्लेन करत होत्या की कुठल्या पदार्थाचा काय रेट आहे. आणि कस्टमर जेव्हा त्यांना विचारत होते <clears throat> की ह्या पदार्थ सांबारवडी आहे त्यात काय आहे, तुमचा दहीवडा कसा आहे, तर हे आमची जी मुलं आहेत ना खूप छान त्यांना एक्सप्लेन करत होते आणि कस्टमर रिव्ह्यूसुद्धा खूप छान देत होते. आता मला तो ॲक्च्युली रिव्ह्यू शूट नाही करता आला, कारण एवढी गडबड होती ना आमच्या पाठी. जसं जसं मला शक्य झालं तसं तसं मी ते शूट करत गेली, पण खूप जास्त शूट नाही केलं, थोडक्यात थोडं मी ते शूट घेतलं. पण कस्टमरचा रिव्ह्यूसुद्धा इतका छान होता. सगळेजण येऊन पदार्थ खाऊन झाल्यानंतर खूप छान प्रकारे तारीफ करत होती. तर आम्हाला पण खूप छान वाटलं होतं की मुलं मुलंसुद्धा एवढं छान काम करत होती आणि आमचे जे पदार्थ आम्ही बनवले होते ते सुद्धा सर्वांना आवडले होते. आता हे झालं, आता याच्यानंतर तुम्ही डान्स बघा, डान्स किती ऑसम होते. तर अशा प्रकारे इथे डान्स चालू होते. खूप सुंदर अशी यांनी थीम ठेवलेली होती महाकुंभची, त्यानुसार सगळे नृत्य इथे सादर करण्यात आले होते. जेवढेही नृत्य झाले ते सर्वच्या सर्व महाकुंभच्या थीमवरच नृत्य झाले होते. ते सर्व बघून इतकं भारी वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. हे सगळे नृत्य मला बघायला नाही मिळाले, हे सर्व मी फोटोमध्येच व्हिडिओमध्ये बघितले. खूप छान असं नृत्य, हे हे नृत्य जे चालू आहे हे सुद्धा खूप छान होतं आणि हे शेवटचं नृत्य होतं. याच्यानंतर प्रोग्राम संपणार होता आणि आमचे काउंटर पण ऑलमोस्ट प्रो संपत आले होते, कारण आमचं जे पदार्थ आम्ही बनवले होते ते पण थोडेफार संपत आले होते. हे बघा इथे हे इतकं भारी वाटत होतं ना, खूपच भारी वाटत होतं.
खूप छान असं नृत्य सादर केलं होतं या बिल्डिंगमधल्या सर्व म काही महिला होत्या, त्यांनी खूप असं सुंदर आणि ते त्या नृत्यामधून त्यांनी सर्व असं म्हणजे दाखवून दिलं होतं की ते कसं कसं चालू आहे, काय काय चालू आहे, हे सर्व त्यांनी इथे खूप छान प्रकारे सादर केलं. आता नृत्य झाल्यानंतर वेळ आली फोटो काढण्याची, कारण मुलं मुलांना वेळच मिळाला नव्हता, तर त्यांनी छोट पटापट छ थोडी थोडी फोटो काढून घेतली आणि मी तुम्हाला ती इथे दाखवते. सो आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे, कारण माझा हा जो व्हिडिओ आहे हे मी दोन दिवसापासून थोडं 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 शूट करत होती. प्रयत्न फक्त एवढाच होता की आम्ही गुढीपाडव्यानिमित्त काय केलं हे तुम्हाला दाखवण्याचा. बस, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.